शेतकरी आज तुमच्या निवासस्थानावर धडकले आहे का त्यांना अद्यापपर्यंत पीक विम्याचे पैसे मिळाले नाही आहे आणि आता त्यांना पेरणीचे दिवस आलेले आहे, त्यांना चणचण भासत आहे, पण अद्यापर्यंत काही लोक वंचित आहे. काय सांग? नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. रिलायन्स फाउंडेशनतर्फे जो पीक विमा मिळत होता, पण त्या गावातील काही लोक त्या पीक विमापासून वंचित आहे. नेमकं काय प्रकरण घडलं तर त्यांच्यापासूनच आपण जाणून घेऊया. आज माजी आमदार विरेंद्र जगताप यांच्या निवासस्थानी धडकलेले आहे आणि ज्या ठिकाणी उभा आहे तो ठिकाण म्हणजे माजी आमदार विरेंद्र जगताप यांच्या निवासस्थानी आज आपण आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण कशासाठी आलेलो आहे सो सविस्तर माहिती जाणून घेऊया. धामणगाव तालुक्यातील चिचपूर येथे अद्यापपर्यंत नेमकं पीक विमापासून तुम्ही वंचित आहे, नेमकं काय प्रकरण काय आहे?
पीक विमा सरकारने काढला होता, त्याचे फॉर्म्स आम्ही भरले होते. फॉर्म भरल्यानंतर त्याचा काही दिवसांनी सर्वे आला. सर्वे आल्यानंतर तक्रारी केल्या आम्ही. तक्रार केल्यानंतर ज्वारी आणि सोयाबीन आणि याचा पराठीच्या पिकाचा विमा आम्ही काढला होता. पण पीक विमा काढल्यानंतर सुद्धा त्याची काही हालचाल न झाल्यामुळे आम्हाला त्याला काही नुकसान भरपाई मिळू शकली नाही. नंतर आमच्या गावात काही दिवसानंतर 4 महिन्यानंतर काही शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या. तर तक्रारीमध्ये काही लोकांना कलेक्टरनं पात्र धरून 25 ते 30 लोकांना पैसे वाटप केले. मग आमचे फॉर्म जसेच्या तसे कृषी विभागात अस्ताव्यस्त तऱ्हेनं पडून राहिले. त्या कागदावर आमच्या कोणत्याही प्रकारच्या सह्या नसून फक्त फोटोग्राफी करून आणि व्हिडिओ काढून त्याची पिकाची नुकसान भरपाई त्यांनी दाखवली. आणि ही जर सर्वे करणारी मुलं होती, सर्व कॉन्ट्रॅक्ट बेसिकवर कंपनीने ठेवली होती.
एकंदरीत किती शेतकरी आहे तुमच्या इथं पीक विम्यासाठी?
150 शेतकरी आहेत टोटल.
150 पैकी किती शेतकऱ्यांना आतापर्यंत लाभ मिळाला?
32 शेतकऱ्यांना, 30-32 शेतकऱ्यांना.
30-32 शेतकऱ्यांना. आणि बाकी तुम्ही वंचित आहे का?
हां, आम्ही वंचित आहे बाकी लोक सगळे.
तुम्ही धामणगाव येथील कृषी अधिकाऱ्यांना काही पत्रव्यवहार केला होता का?
हो, पत्रव्यवहार केला, तक्रारी दिल्या होत्या, पीक विम्याच्या कॉप्या जोडल्या होत्या. माजी आमदार विरेंद्र जगताप यांना सुद्धा सांगितलं होतं, त्यांनी त्याची दखल घेतलेली आहे, त्यांच्याशी बोलणं केलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला 2-4 दिवसात 8 दिवसात आश्वासन दिलं आहे की आम्ही पूर्ण त्याचं रेकॉर्ड काढतो सर्व तुमच्या याला सर्वे. त्याचं काही सर्वे आम्हाला त्यांनी सांगितलं नाही, पण जवळजवळ एका घराला 40, 4 एकरावर 40,000 रुपये, कोणाला 60,000 रुपये, कोणाला जसं नुकसान दाखवलं असेल त्या पोरांनी किंवा कंपनीने त्याप्रमाणे देऊन राहिले, ते त्याप्रमाणे नुकसान भरपाई देऊन राहिले.
आणि आज तुम्हाला पीक विमा मिळाला नाही आणि बाकी गावातल्या 32 लोकांना मिळाला असे तुम्ही म्हणत आहे. 33 लोकांना, चला ठीक आहे, 33 लोकांना मिळाला असे तुम्ही म्हणत आहे, पण नेमकं बाकींना का डावलण्यात आलं, काय सांगा?
याचं एकच कारण आहे की त्यांनी तक्रार केली लवकर आमच्या अगोदर आणि तक्रार करून त्यांनी त्या कलेक्टर जो गेल्यामुळे त्यांना नुकसान भरपाई मिळाली. त्यांनी ती तक्रार गाळ्या मानून रिलायन्स कंपनीला FIR दाखल करतो म्हणून हे केलं आणि त्या बेसवर त्यांनी ताबडतोब पैसे त्या 30-32 लोकांचे गोळा करून जमा केले खात्यात.
तिथला कृषी अधिकारी कोण आहे?
गुल्हाने म्हणून आहे कृषी अधिकारी.
गुल्हाने संपर्क साधला असता गुल्हाने काय म्हणत?
गुल्हानेची आमची भेटच झाली नाही. आम्ही 3 दिवस रोज चिचपूरचे लोक 100-150 जाऊन राहिलो, अर्ज देऊन राहिलो, तक्रारी देऊन राहिलो, सह्या करून राहिलो, त्यांची काय आम्हाला मुलाखत झाली नाही.
तुमचं काय म्हणणं?
माझं म्हणणं आहे का जसं चिचपूर इथं 33 लोकांना विमा मिळाला, तसा तालुका स्तरात तालुक्यामध्ये धामणगाव, नांदगाव, चांदूर रेल्वे ह्या सगळ्या शेतकऱ्यांना तक्रारीचा लाभ मिळण्यात यावा.
तालुक्यातील जेवढे काही शेतकरी आहे जेवढे त्यांना त्याचा लाभ मिळण्यात यावा.
तुम्ही पत्रव्यवहार केला होता
मी पत्रव्यवहार केला, तक्रार केली आहे.
कृषी अधिकारी धामणगाव रेल्वेला?
कृषी धामणगाव रेल्वेला कृषी अधिकारी 3 दिवसापासून मिळत नाही आहे.
तुम्ही संपर्क केला कृषी अधिकारीसोबत?
हो, तिथे एक प्रभारी म्हणून वालडे म्हणून होता, त्याच्याशी माझी भेट झाली.
आणि आता शेतीचे दिवस आहे, तुम्हाला पेरणी करता पैशाची आवश्यकता आहे
पेरणीकरता पैशाची आवश्यकता आहे
आणि त्याकरता तुम्ही कशासाठी धडकले?
आम्हाला पेरण्याच्या कामी हे पैसे पडण्यात यावं, लवकरात लवकर पैसे मिळण्यात यावं म्हणून पीक विमा मिळण्यात यावं. आणि
माजी आमदारांना तुम्ही भेटले का?
माझ्या आमदारांना मिळालो, माझ्या
काय म्हणे मग माजी आमदार?
त्यांनी सविस्तर माहिती घेतली.
सविस्तर माहिती दिली. आम्ही याची प्रोसिजर करतो बा, लवकरात लवकर कास्तकाराला पैसे मिळाले पाहिजे. कास्तकार पहिलेच अडचणीत आहे, त्यामुळे त्याला ते पेरणीच्या कामी हे पैसे मिळाले पाहिजे.
नक्कीच आता सध्या अवघ्या काही दिवसातच पेरणीला सुरुवात होणार आहे, पण अद्यापपर्यंत त्यांना चिचपूर येथील शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत पीक विमापासून शेतकरी वंचित आहे. त्यामुळे येणारा जो काळ आहे, हा वेळ आहे, हा पूर्ण पेरणीचा वेळ असून आज त्यांना पैशाची अत्यंत गरज आहे. आणि पण आज रिलायन्स फाउंडेशन जी कंपनी आहे त्या कंपनीद्वारे यांना तो पैसा मिळत होता पीक विम्याचा, पण तो अद्यापपर्यंत मिळाला नाही आहे. तर जाणून घेऊया माजी आमदार वीरेंद्र जगताप याबद्दल काय बोलणार आहे. चिचपूर येथील शेतकरी आज तुमच्या निवासस्थानावर धडकले आहे का त्यांना अद्यापपर्यंत पीक विम्याचे पैसे मिळाले नाही आहे आणि आता त्यांना पेरणीचे दिवस आलेले आहे, त्यांना चणचण भासत आहे, पण अद्यापर्यंत रिलायन्स फाउंडेशनद्वारे त्यांना पीक विमा मिळाला नाही आणि त्याच गावात अनेक लोकांना मिळाला आहे, पण काही लोक वंचित आहे. काय सांगा?
तुम्हाला सर्व पत्रकारांनाच नव्हे तर देशातल्या जनतेला रिलायन्सचा मालक अंबानी आणि भारतीय जनता पक्षाचे फडणवीस आणि मोदीचे काय संबंध आहे हे तुम्हाला माहीत आहे. फक्त चिचपूरच नव्हे तर चांदूर, धामणगाव आणि नांदगाव या तीनही तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान होऊनसुद्धा, शासनाने कबूल करूनसुद्धा विम्याचे पैसे मिळालेले नाही, ही सार्वत्रिक ओरड आहे. चिचपूरचे 50 शेतकरी जागरूक होते, ते कलेक्टरकडे गेले, त्यांच्या खोट्या सह्या केल्या, हे कलेक्टरच्या लक्षात आलं म्हणून कलेक्टरनी तपासणीचे आदेश दिले आणि म्हणून मग त्या काही 52पैकी काही 33-35 लोकांना पैसे मिळाले, 50-50 60-60 हजार पैसे मिळाले. त्यांना पैसे मिळाल्याबरोबर इतर शेतकऱ्यांच्या लक्षात आलं की हे अशीच बदमाशी आपल्यासोबतही झाली असेल, म्हणून आता आम्ही चांदूर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व चांदूर, धामणगाव, नांदगावच्या ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीनचं, तुरीचं, कापसाचं नुकसान झालं होतं आणि त्यांनी लेखी तक्रारी तेव्हा विमा कंपनीकडे केल्या होत्या, कृषी खात्याकडे केल्या होत्या. त्यांनी आत्ता पुन्हा ह्या तक्रारी व्हेरीफाय करून तपासून आम्हालाही चिचपूरप्रमाणे मदत मिळाली पाहिजे याच्यासाठी त्या त्या कृषी अधिकाऱ्यांकडे जाऊन आपले आपले अर्ज तपासून घ्यावे आणि त्यांच्या खोट्या सह्या, म्हणजे फॉर्म भरून घेतले, नुकसान दाखवलं शेतकऱ्यासमोर, पण नंतर जाऊन मात्र खोट्या सह्या केल्या आणि त्याच्यावर त्यांना अपात्र केलं. या बाबतीत आपल्या मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसड यांचं अक्षम्य दुर्लक्ष झालेलं आहे आणि हजारो नव्हे तर जिल्ह्यातले लाखो शेतकरी विम्यापासून वंचित राहिलेले आहेत. हा सर्व भारतीय जनता पक्षाचा आणि विमा कंपनीचा साटेलोटेपणा आहे. विमा कंपनीकडून यांना काय फायदा झाला हे तुम्ही तपासलं पाहिजे, पत्रकारांनी तपासलं पाहिजे, प्रिंट मीडियाने तपासलं पाहिजे, इलेक्ट्रॉनिक मीडियाने तपासलं पाहिजे. आणि म्हणून सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की तालुका कृषी अधिकाऱ्याकडे जाऊन आपण केलेल्या ज्या पूर्वीच्या तक्रारी आहेत त्या तपासून आपल्याही खोट्या सह्या करून असंच विमा कंपनीच्या थर्ड पार्टी कंपनीनं, सर्वेक्षण करणाऱ्या कंपनीनं आपल्याशी काही बदमाशी केली आहे का हे तपासून घेतलं पाहिजे आणि आपले दावे पुन्हा कलेक्टरकडे आणि तालुका कृषी अधिकाऱ्याकडे सादर केले पाहिजे, अशी आपल्या माध्यमातून मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो.
नक्कीच आज माजी आमदार विरेंद्र जगताप यांच्या निवासस्थानावर धामणगाव तालुक्यातील काही शेतकरी धडकून शेतकऱ्यांना त्यांनी सांगितलेले आहे, त्यांचा संदेशसुद्धा दिलेला आहे. इथेच नव्हे तर नांदगाव, चांदूर रेल्वे आणि धामणगावमध्ये शेतकरीसुद्धा वंचित आहे, असेसुद्धा माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांनी आपल्याला सांगितलं.